नमस्कार, Sanjivan veda चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय राहील कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल म्हणजे नारळाचं तेल. सर्वांनाच माहिती आहे, गावातल्या भागात अजूनही नारळाचं तेल घरी तयार केलं जातं. आता आपण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये घरात तेल बाहेरून आणून वापरतो, पण तुम्हाला माहिती आहे का नारळाच्या तेलाचे बरेच फायदे आहेत. आपण आता बऱ्याचदा आपल्याला केस गळतायत तर नारळाचं तेल वापरतो. नारळाचं तेल मुळामध्ये थोडं थंड असतं, त्यामुळे बऱ्याचदा लोक काय म्हणतात की संधिवाताचा त्रास आहे किंवा गुडघे दुखतायत तर घरी जे तेल अवेलेबल आहे ते लावतात. बऱ्याचदा खोबरेल तेल लावलं जातं. खोबरेल तेल लावल्याने त्यांना फायदा होत नाही. त्याच्या मागचं कारण ते तेल उष्ण नाहीये. म्हणून आम्ही बऱ्याचदा सांगतो की तुम्ही अशा वेळेला तिळाचं तेल वापरा किंवा मोहरीचं तेल वापरा, कारण उष्ण तेल जर वापरलं तरच वाताचं प्रमाण कमी होतो. पण आपण बऱ्याचदा नारळाचं तेल वापरतो. तसं न करता या तेलाचे बाकी फायदे आहेत ते फायदे आपण जाणून घेऊया. एखाद्याला गुडघ्यामध्ये दुखत असेल आणि सोबत जर आग होत असेल तर थोडंसं नारळाचं तेल वापरू शकतायत. म्हणजे तुम्ही कॉम्बिनेशन करू शकताय की थोडं तिळाचं थोडं नारळाचं, पण एकाच वेळेला फक्त नारळाचं तेल वापरलंय असं मात्र करू नका. दुसरी गोष्ट, नारळाच्या तेलाचे तुम्हाला तर फायदे माहितीच आहेत की आपण केसांसाठी वापरतो, डॅन्ड्रफचं प्रमाण असेल, स्किन कोरडी असेल, थोडाफार सोरायसिस असेल, एक्झिमा असेल डोक्यामध्ये तरी तुम्ही तेलाचा वापर करू शकताय. नारळाच्या तेलाने अजून एक फायदा तुम्हाला मी असं सांगते की त्याच्याने फॅट मेटाबॉलिझम जे म्हणतो आम्ही, फॅट मेटाबॉलिझमचं प्रमाण शरीरात कमी होत असतं आजकाल, कारण आपली हालचाल कमी आहे. त्यासाठी तुम्ही नारळाच्या तेलाचा वापर रोज एक अर्धा चमचा करू शकताय, ज्याने फॅट मेटाबॉलिझम वाढू शकताय. त्यामुळे तुमच्या शरीरात होणारे जे कोलेस्ट्रॉल आहेत ते थोडंफार नियंत्रणात ठेवता येतील, पण फक्त त्याच्यावर डिपेंडेंट राहून नाही चालणार. आणि कोणत्याही गोष्टीचा वापर करण्याआधी तुमच्या वैद्याचा सल्ला जरूर घ्या. आता नारळाचं तेल अजून कुठे कुठे वापरू शकताय? एक नॅचरल मॉइश्चरायझर म्हणून तुम्ही वापरू शकताय. म्हणजे त्वचा तुमची आत्ता थंडीच्या सीझनमध्ये जर कोरडी पडत असेल तर नारळाचं तेल जरूर लावा. दुसरी गोष्ट, नारळाच्या तेलाने फंगल इन्फेक्शन कमी व्हायला पण मदत होते. आता बऱ्याच स्त्रियांना अगदी खालच्या बाजूस सुद्धा फंगल इन्फेक्शन असतात, खाज प्रचंड सुटत असते. अशा वेळेला तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करू शकताय. खोबरेल तेलासोबत थोडी हळद आणि थोडं कडुनिंबाची पावडर जर मिक्स करून त्याचा लेप लावलात तरी फंगल इन्फेक्शनवर खूप चांगलं काम होतं. आता खोबरेल तेल तुम्ही वापरताय तर तुम्ही शक्य तेवढं घाण्यावरचं तेल वापरा, त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. घरी बनवलेलं तेल असेल तर त्यातून उत्तम. खोबरेल तेल वापरताना तुम्ही लक्षात ठेवा की खोबरेल तेल गरम करून वापरू नका, शक्य तेवढं त्याचे गुण तुम्हाला आउटसाइड स्किनला म्हणजे बाहेरून लावण्यासाठी नॉर्मल रूम टेम्परेचरचं वापरा. पण आता काही जण स्वयंपाकात सुद्धा खोबरेल तेल वापरतात, काही हरकत नाही. तुम्हाला तेवढ्या प्रमाणात तुमच्या पोटात तेल जाणं आवश्यक आहे, त्यासाठी खोबरेल तेल सुद्धा उत्तम आहे. जेवणात वापरायचं का, तर मी असं सांगणार नाही की पूर्ण प्रमाणात जेवणात वापरा, पण थोड्या प्रमाणात कधी तुम्ही चटणीला फोडणी दिली, थोड्या प्रमाणात तुम्ही नक्की वापरा. त्याचा वापर जर रोजच्या आपल्या आयुष्यात चालू राहिला तर आपल्या शरीरामधले बरेचसे सर्क्युलेशन रिलेटेड प्रॉब्लेम्स कमी होतील आणि ओव्हरऑल आपली प्रकृती चांगली राहील. त्यामुळे खोबरेल तेलाचे वापर तर तुम्हाला लक्षात आलेच आहेत. तुम्ही इंटरनली खोबरेल तेल वातवाले वापरू शकतायत, पण बाहेरून वापरू नका. आतमध्ये पोटात जरूर घ्यायला हरकत नाही, पण ते सुद्धा तुम्ही वैद्याला विचारून किती प्रमाणात घेऊ असं विचारून मगच घ्या. धन्यवाद.